माझं जगण्याचं चक्र सुरळीत सुरू होतं, पण त्या दिवशी ती दिसली. नुसती दिसली नाही तर पाहून गालात हसली. मनात मेंदूत प्रेमाची चळवळ सुरू झाली. हालचालीत वळवळ दिसू लागली. नजरांचा खेळ सुरू होता. मनात स्वप्नांचा महाल उभा होत होता. जिंदगीचे बारा वाजतील अशी पुसटशी कल्पना नव्हती. चांदण्या रात्रीत एकमेकांना इमोजी पाठवण्यात मजनू झाल्याची फिलिंग होती. प्रेमाची गाडी पुढे सरकत होती. डेटिंगसाठीची धडपड चालू होती. अखेर तो दिवस उजाडला. तिच्या हातात माझा हात आणि हॉटेलचा रस्ता धरला. कोपऱ्यातला प्रायव्हेट टेबल बघितला. मेनू कार्ड उचलला. डोक्यात पैशाचा हिशोब, तरी तो तिच्या हातात दिला. सांग म्हटलं जे सांगायचंय ते. तिनं सांगितली स्पेशल काजू करी. असली तीनशे पन्नासला म्हणून काय झालं, समोर बसली होती माझी परी. तरी नाही म्हणता म्हणता या डेटिंगने आठशेला ठोकली. अशातच बरेच दिवस निघून गेले. प्रेम आता जुने झाले. तू तू मी मी करता करता वाद सुरू झाले. अभ्यास करिअरचे या दरम्यान यल लागले. अशातच एक दिवस तिचा फोन आला. सॉरी, माझं लग्न ठरलंय म्हणून तिकडून आवाज आला. क्षणभर वाईट वाटलं. मन म्हटलं आता कायमचं प्रेम आटलं. जुन्या आठवणींना हृदय दाटलं. मनात विचारांचं वादळ पेटलं. दारू प्यायला एक निमित्त भेटलं. धाब्यावर बसून सिगारेट पेटलं. आठवणींचा चित्रपट धुरात दिसायला लागला. मित्र त्याची दर्दभरी कहाणी सांगू लागला. प्रेमाचा एंड झाला, प्रेमाचा एंड झाला असं म्हणत मी टेबलवरचा भरलेला ग्लास तोंडाला लावला. मी टेबलवरचा भरलेला ग्लास तोंडाला लावला.